पळून आला काय?
चल मग.
कोण बिल नाही भरत तुम्ही.
बिग बॉस मध्ये येतात तसं.
होय, त्यांनी चार्जेस ठेवले.
वाघ सत्कार याला शाल बिल द्या, नारळ द्या.
आमचा सत्कार समारंभ आहे.
हे शाल आहे ना.
लाख रुपये घालत त्यांनी
आले तू किती
दोघांच्या
माझा नाही.
बहिणी रक्षाबंधनला बघतो काय रागानं, बघतो काय रागानं, बिल फाडले वाघानं,
हे आता हॉस्पिटलच्या बाहेर आले आले याला बघ एकदम.
बिल फाडले वाघानं.
चालेल. हा उठलाय, हा स्वतः शॉक झाला. पप्पांनी माझ्यासारखे केस केले. सेम दिसतात हे दोघांचे केस.
ओळखत नाही असं वाटते मला तर तुम्हाला.
बाबू ऐकत नाही वाटतं, हसलाच नाही तो कधीचा. बाबू पप्पा पप्पा पिल्लू पप्पा पप्पा.
ओळखतच नाही. आणि
आणि एसकेला माहिती नाही मी हेअर कट करणार आहे. सो मी कन्फ्युज, हा पण बोलतो चांगले वाटतं, जे चांगले वाटतात ठेव. सो गाईज फायनली मी सकाळी सकाळी सलूनच्या दुकानात आलो, तर काम होतं बँकेमध्ये. आणि एसकेला माहिती नाही मी हेअर कट करणार आहे. सो मी कन्फ्यूज, हा पण बोलतो चांगले वाटतं, जे चांगले वाटतात ठेव. आणि तो बोलतो तेरे मन पे तेरे को कॅच करना है कर दे, मेरे को काटना है. पण मस्त कापतो. एसके सलूनमध्येच आलो आहे मी हेअर कट करायला. एसकेला नाही माहिती. सो आता हेअर कट करू आणि मग नंतर मग पुढचं बघूया लुक. स्टार्ट. वो जिम भी चालू रहता है ना, तो प्रोटीन बीटीन ऐसा बाल को ज़्यादा लगता है, तबीयत कम पड़ता है. मैं नोटिस किया. तो इतने नींद नहीं हो रहा है, नींद हो रहा बाबू है ना, रात में तो सोने को नहीं मिलता, 1 घंटा 2 घंटा और रोता है वो. हाँ, सो गाईज फायनली लुक रेडी झाला आहे. कसा वाटतं लुक हा माझा नक्की सांगा. हाच मला वाटतं बेस्ट आहे. कसं लग रहा है? मस्त, अच्छा काटा. चला जाऊया पटकन घरी. मी जाताना जस्ट हेअर कट केले ना, तर मला ना केसांना असा हवा लागते ना, असं म्हणजे डोक्याला हवा लागते, असं केसच नाही मला. एकदम मस्त फिलिंग होत होती बाहेरनं चालत येत होतं तेव्हा. आता एसके बघून कशी तिला तर माहितीच नाही मी हेअर कट करायला आलोय. तिला बोललो आलोय जरा काम आहे बाहेर आहे, सो जाऊया पटकन एसके दाखवू, खुश होईल. कारण का लग्नाचा लुक तिला पाहिजे होता माझा, कारण का त्या टाइमला लग्न होता ना, माझा हा लुक होता आणि खूप आवडलेला. बेस्ट. तुम्ही पण सांगा नक्की मी चांगलं केलं का नाही हेअर कट करून. अरे यार चलो, हेअरमुळे का हेअर कट करायचं कारण खरं म्हणजे काय माहिती का, 1.5 महिना झाला वर्कआउट एकदम परफेक्ट चालू होता, पण बॉडी जरा पण वाढली नाही. कारण जी प्रोटीन खातो ती हेअरला लागते, जी प्रोटीन खातो ती हेअरला लागते, असं असतं. म्हणून मी नोटीस केलं का पोरींची तब्येत असं करून कमी का असते, तर हेअरमुळे कमी असते. आज समजलं मला.
सो गाईज फायनली इसकेच्या बिल्डिंगेत आलेलं आहे. म्हणजे आम्ही ना परत काल घरी गेलतो, पण ना काय सांगू तुम्हाला, बाबूला एवढा त्रास होता म्हणजे दम लागतोय, दम नाही सॉरी सर्दी झाली ना, तर तो रात्रीभर रडत होता. तर इसक्याला जराशी घरी आलते, तर बघू, कारण शुभमला भेटायला आलतो. आता जाऊया परत आपल्या घरी जायचं आहे. तर चला पटापट कंटिन्यू करूया ब्लॉग. इसकेला बघूया माझा लुक. चक्कर होईल चक्कर बोलले जायला डायरेक्ट हेअरकट करून आले. आई मला बघून शॉक झाले.
तर आता यांनी मस्त एंट्री केली आणि 5 मिनटं आधीच यांनी मला फोन करून त्रास दिलेला की काय करतात. आणि मी झोपेमध्ये होती, मला ना असं खरंच नव्हतं वाटत का स्वप्न आहे का काय आहे, म्हणजे मी कुठे, कारण यांनी मला केस दाखवले आणि मला काही समजतच नव्हतं खरंच, कारण आम्ही एवढे भांडणं केले ना त्या केसांवर का कट करा कट करा, पण ऐकतच नव्हते. पण याला कोण माणसांमध्ये आणेल.
कसं वाटतं इसके?
मस्त वाटतं अक्षय कुमार
अजनबी मधला अक्षय कुमार,
अक्षय कुमार.
अजनबी पिक्चर मधील अक्षय कुमार.
आणि कालपर्यंत मोगली वाटत होती सकाळपर्यंत, तेव्हाच फोन नव्हते उचलत काय सरप्राईज द्यायला भारी वाटत होतं.
तुझ्या माय मला पूर्ण बसला. कापणार नव्हतं पण कापले. बाबू कसं वाटतं पप्पा, कसं दिसते बघ, ओळखतो का? ओळखतो?
त्याला त्याचं पडलंय,
असा रडतो ना ह्यो, रात्रभर झोपला नाही, आम्हाला झोपून दिला एक तास. हा उठलाय, हा स्वतः शॉक झाला, पप्पांनी माझ्यासारखे केस केले. सेम दिसतात हे दोघांचे केस.
2 तास.
ओळखत नाही असं वाटते मला तर तुम्हाला ओळखतच नाही.
बाबू ओळखत नाही वाटतं मला, हसलाच नाही तो कधीचा. बाबू पप्पा पप्पा पिल्लू पप्पा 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 पप्पा.
आणि या मम्मीला मम्मी बोलतो माझ्या,
अरे हसत नाही, अरे मी पप्पा. अरे ओळख मला बाबा, मी पप्पा आहे तुझा.
इग्नोर करतोय
अरे पप्पा देव विसरून गेला मला केस बघून हेअरचे. पप्पा पप्पा ओळखला का? हा ओळखला ओळखला.
मुद्दा हसते खोटं खोटं, आवाजाने ओळखते चेहऱ्याने नाही ओळखत.
बाबू ओळखला ना पप्पाला? ओळखलं का? पप्पा पप्पा. मा कसम गाईस विसरला बिचारा, मला ओळखतच नाही.
पण खूप चांगलं वाटते चेहरा आता, आता माणसांमध्ये आल्यासारखे वाटतं दाढी बिडी.
ते पण चांगलं वाटत, तो बोलत नको का पुन्हा बुवा बरोबर.
ते पण चांगले वाटतात, पण ती तुमच्या बॉडीला लागणारच नाही, बॉडीला लागणारच नाही.
ते सेट केलं ना बहुत भारी वाटत होते. सेट केलं म्हणजे भारी वाटते.
पण ह्याच्यात पण तुम्ही साईडला झिरो मशीन का नाही मारली?
अशी मला नाही वाटत, अशी मला अशी ठेवायला आवडते.
नको नको, असंच चांगलं वाटतंय तुला.
ते झिरो मारलं चपरी वाटते, चपरी.
नाही हो,
हा काय मला इथे खरं म्हणजे ना इथे बघ मला खून लागलेले छोट्या पण टाके, तर इकडचा भागला केस नाही बघा, दिसतं तुम्हाला? मग ते दिसतात म्हणून मी करत नाही.
कमी आहे. आणि मागे बघू, ते खाली ठेवलं काय परत?
ओके मागचा मी का बघितला.
नाही, ओके. केस बघा ना किती वाळू वळून बघतोय.
पप्पा अरे पप्पा मी ओळख रे पिल्लू, चल बाबा इथं चल चल.
त्याला पण थोडे इथे केस आले नाही.
अरे ओळख रे माझा पिल्लू, ओळख तो. गिंग झिंग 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 झिंग. हाची
किती चांगली झोपलेली 5 मिनिटं कितीपर्यंत केस नाही वाढून दिलेली.
का
ठेवले आम्ही
आठवी नववी पर्यंत होत
का विचारा ना,
सहावी सातवी पर्यंत, आठवी पर्यंत.
नाही, आठवी पर्यंत होती बस.
का सांगा ना.
का म्हणजे मग नंतर मोठे आल्यावर काय म्हटलं केस बॉबकट ठेवता येत नाही, लहानपणीच
हे काय हे काय पाहायला लावायचं?
नाही तुम्ही सांगायचे ना तेव्हा.
फॅशन फॅशन करता येते ना.
नाही रिअल का असतं सांगा रिझन?
काय रे?
तब्येत.
हा?
प्रोटीनसाठी.
हा म्हणजे ताकद जाते ना केसांमध्ये.
नाही म्हणायची उंची नाही वाढणार तिची, पुढे उंची वाढते.
हा ताकद की जाते तिकडे.
त्यांना सरांनी पण तेच सांगितलं, केसांमध्ये प्रोटीन जातं सगळं.
हा केसांमध्ये जास्त ताकद जाते.
फायनल आम्ही चालू दवाखान्यामध्ये तिघं, मी, SK आणि ना बाबा. तर आता शुभमला घेऊन यायचं आहे. तर फायनली शुभमचा आज पूर्ण दवाखान्याचा सफर संपला आहे. 3 दिवस बिचारा होता हॉस्पिटलमध्ये, 2 दिवसच, पण रिपोर्ट सगळे नॉर्मल होते. फक्त सलाईन बिलाईन लावून त्याला जरासं म्हणजे ना एनर्जी दिली. हेच 22,000 30,000 रुपये बिल होण्यापेक्षा ना हेच जर आपण जिममध्ये एवढं खाल्लं असतं ना तर काही गरज नसती लागली.
तर आला दादाला घ्यायला. आज नुसतं सकाळपासून फोन करतोय, परेशान करतोय का मला घ्यायला गेल्या, डिशच देत नाही. चप्पल बाहेर काढायची ना. पळून आला काय?
चल मग
मागून आलं, मागून
बिलिंग चालू आहे बिचारा. पेशंट बघा, पेशंटला आम्ही कसं घ्यायला आलोय.
कसं काय कळलं तुला आम्ही आलो?
मागून आलं फोन. बिल नाही भरलं तुम्ही.
बिग बॉस मध्ये येतात तसं.
होय, तिथे चार्जेस ठेवले तिकडे आले वरतून.
मग चल घरी काढू, मी काढून देतो तुला, मी काढून देतो तुला.
बघूया आता तू काडीवर ये.
शुभम घाबरला तर एक दिवस अजून बिल लागेल बोलतो.
मला असंच वाटलं आवडली.
तुझे 2 दिवस फिरायला आलता, संपलं. 2 night, 3 day 2 night trip, 22,000 रुपये.
वाचले वाचले. हा ना, एकच दिवस.
एकच दिवस ना, 2 दिवस एवढा गोवा आमचा झाला असता, 4 दिवस गोवा फिरलो असता एवढ्यात. करा अजून. हा बघा इथे हॉस्पिटल आहे आणि ती बिल्डिंग दिसते का ती? ते बाई इथे राहतो शुभम आणि SK आणि हॉस्पिटल आहे किती जवळ आहे ना, पण चांगला हॉस्पिटल होता. बिल माझा म्हणजे ठीक झाला. SKचा बिल तर बाई 85+ झालता आणि याचा तर म्हणजे 22 मध्ये झाला, पण SKचा ऑपरेशन होता. तिकडे थांबव ना पुढे.
दोघं मेडिकल मधून आलो ना.
गाईस तर ह्या दोघांचं आम्ही ना स्वागत केलेलं आहे. एका महिन्यामध्ये दोघांनी 1 लाख रुपये आमचं बिल घालवलेलं आहे. तर तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये, तर जॉईन व्हा.
बघतो काय रागानं, बघतो काय रागानं, बिल फाडले वाघानं,
हॉस्पिटलच्या बाहेर आले आले यांना बघ एकदम.
बिल फाडले वाघानं.
चालेल बाबा, ह्यो कधी येऊन आला हे करतोय.
काय
वाघ आलाय, वाघ,
ते झालं पूर्ण.
वाघ आणि वाघीण आली.
महिन्यामध्ये आम्ही हे केलंय, फॅक्टरी करून आलोय.
तुझा तर मेडिक्लेम नव्हता वाघ.
हे बोल एकदा, बोल ना ते.
वाघींचा मेडिक्लेम नव्हता गाईस, ह्याचा तरी मेडिक्लेम होता.
वाघींचा डायलॉग बोल. हा ना, इथे घाल ना तू.
मी तर सगळ्या लॉसमध्ये 10 रुपये अकाउंटमध्ये ठेवले,
मी तर वसूल करून आलो. सोनोग्राफी काढली, ब्लड टेस्ट करून घेतले.
सगळ्यांचे अकाउंट खाली गेले. मी तर एक असं पण नाही ठेवला.
नको देऊ मला वास बाबा.
वाघ आलाय.
डाळ भात खाऊन व्हायचा कडे.
गोरा झाला ना जरा हा हॉस्पिटलमध्ये. हा गोरा झालाय.
नाही, काळा झाला परत.
अजून तोंड नाही होतलं, फेसवॉश नाही झालं, 3 दिवस झाले.
तिकडे गेली
हा. हे काय?
हा वाघ आले, वाघ वाघ.
काय झालं?
आमचा सत्कार समारंभ आहे.
सत्कार आहे ना, शाल बिल द्या, नारळ द्या.
हे थांब. हे शाल आहे ना.
लाख रुपये झाले त्यांनी
झाले तू किती
दोघांच्या.
माझा नाही.
बहिणी रक्षाबंधनला
हे आता इथं किती खुश आहे, जाताना कसा गेलं जरा ऍक्टिंग करू नको.
हे बघ, जाताना माझे भाभीचे कपडे घातलेले हिनी, म्हणजे वरती माझा ड्रेस, खाली पॅन्ट पण पोरींची घातलेली.
जिंकले ते घातलं.
ह्याचं काय पण.
अरे सरू हाय, ओळखत नाही.
वेगळा विषय राहतो. ही ओळखत नाही. ही कोण आहे बे? कोणचे गोल्याचा आया है? ही तो काला गोला असे लगता है.
हे श्री,
घाबरला तुला.
झालं का? एक एक मिनिट झाले बाबा.
कुठे गेली होती तू?
एक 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 जण नीट होऊन आले घरी.
ओळखत नाही आता, इकडे दाखवली माझा.
चला बाबा, मला जिम,
यांना म्हणा ओळखलं, केस कापली का?
उद्यापासून जिमला जाऊन दे.
हा, केस
पाल आहे ना?
नाही, हे पहिले बाथरूम मध्ये टाकले ते आणलेली सामान.
नाही, मी ते बघितलं, पाल गेले दोन इथे पाल होते मोठे.
कुठं?
बघा ना, उचला ना.
मी सकाळी साफ केलं.
हा मग उचला ना, आता समजेल ना. आता चादरीमध्ये आली शुभमच्या.
हा, असं वाटतं मला.
का वाटतं मला?
मी घरी आलोय, मला अजूनपर्यंत समजत नाही नक्की पेशंट कोण आहे, SK का बाबा आहे. हाईला बघू नका तुम्ही. हे बघा पेशंट. बोलतो दवाखान्यात 2 दिवस आंघोळ नाही केली ना, काळा पडलोय, तर चेहऱ्याला फेशियल बिशियल म्हणजे काय काय लावून झोपला एवढ्या गोरा व्हायला.
कोण किती टेन्शन असतं, काय घाबरले.
बोला.
फ्रेश झालाय तो आता घरी आल्यावर. मस्त वाटतं ना बाबू घरी आल्यावर. आपल्या घरी.